मी सावित्री या चरित्र ग्रंथातून खरा मानवतावादी इतिहास पुढे आला, असे प्रतिपादन लेखिका डॉक्टर कविता मुरुमकर यांनी केले आहे.
मी सावित्री ज्योतिराव या चरित्र ग्रंथातून खरा मानवतावादी इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला, असे प्रतिपादन या ग्रंथाच्या लेखिका डॉक्टर कविता मुरुमकर यांनी केले. मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त शुक्रवारी सायंकाळी महापालिकेने आयोजित केलेल्या पुस्तक परिचय कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे यावेळी उपस्थित होते. डॉक्टर मुरुमकर यांच्या मी सावित्री ज्योतिराव या ग्रंथाला अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार मिळाले आहेत. या ग्रंथाच्या निर्मितीमागची पार्श्वभूमी त्यांनी सांगितली. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या अवहेलनेविरुद्ध बंड केले, मुलींची शाळा सुरू केली. ज्योतिबा फुले, भिडे गुरुजी, मोरोपंत वाळवेकर, सदाशिव गोवंडे, वस्ताद लहुजी साळवे, फातिमा शेख यासारख्या अनेकांनी त्यांना या कामात मदत केली. त्या काळातला हा खरा इतिहास माझ्या ग्रंथातून मांडला. फुलेंची विचारधारा वैश्विक स्तरावर पोहोचण्याचा प्रयत्न केल्याचे मुरुमकर यांनी सांगितले. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, मसाप जुळे सोलापूरचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, मसाप दक्षिण सोलापूरचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे, कवी मारुती कटकधोंड, गिरीश दुनाखे, रामचंद्र धर्मसाले, प्रशांत देशपांडे आदी उपस्थित होते.